south इंग्लंडमधल्या Cornwall County आम्ही होतो जवळजवळ आठवडाभर.
उन्होंने क्या किया, वो Kings cross station जो है ना, किंग्स क्रॉस स्टेशन का जो सब
कॉर्नवॉल हे एक छोटं राज्य आहे south इंग्लंडमधलं आणि तिथे Redruth नावाचं असं शहर आहे, नावाजलेलं शहर आहे. आणि त्या शहराच्या बाजूलाच Treleigh नावाचं एक छोटंसं खेडेगाव आहे. हॅमलेट विलेज म्हणतात. हॅमलेट विलेज म्हणजे असं छोटं खेडेगाव जिथे चर्च नाही. अशा खूप सुंदर निसर्गरम्य गावामध्ये आम्ही राहायला होतो. आणखीन तिथे असं आपल्या गावच्यासारखे सगळी शेती आहे, छोट्या छोट्या पायवाटा आहेत आणि खूप सुंदर असं निसर्ग, एकदम हिरवं हिरवं घास आणि शांतता एकदम. अशा ह्याच्यात आम्ही होतो जवळजवळ 8 दिवस. आणि तिथे आम्ही एका कॅरॉनमध्ये राहत होतो. असं छोटं फार्म हाऊससारखं होतं आणि खूप सुंदर आजूबाजूचा परिसर. तिथे घोडे होते, तिथे ते शेतामध्ये घोडे असतात आपल्याकडे जसं आपण बैल वगैरे तसं. आणि पण मला ना जास्त सगळं काही शूटिंग करता आलं नाही, कारण तिथे असं वातावरण होतं, इतका सोसाट्याचा झोंबरा वारा आणि कधीही पाऊस पडत होता. त्यामुळे मला जास्त काय व्हिडिओ करता आले नाहीत. तरी पण मी केले. पण तिथल्या शाळा ना, शाळा खूप छान आहे. तिथे निसर्गाच्या सानिध्यात जाऊन मुलांना शिकवतात. पण आम्हाला शाळा काय बघायला मिळाल्या नाहीत, कारण ईस्टरचे हॉलिडेज होते तिथे, त्यामुळे मला काय शाळा बघायला मिळाल्या नाहीत. पण आजूबाजूचा परिसर इतका सुंदर होता, अगदी सुंदर खेडेगाव. अगदी खूप असं वाटलं नव्हतं की इंग्लंडमध्ये इतकं छान खेडेगाव असेल, एकदम त्यांचं प्राचीन खेडेगाव. आणि तिथे एक विशेष करून एक पर्यटन स्थळ आहे, Pascoes Shaft Engine Houses म्हणून. अशा टीन मायनिंगसाठी तिथे त्यांनी त्या इंजिन हाऊसेस बनवलेले आहेत. ते ह्या सगळी इथे माहिती दिलेली आहे फोटोमध्ये. आणि हे बघा, ह्या काही फोटो आहेत काढलेले. तिथे वॉटर पंप वगैरे असं आहे. आणि हे आम्ही राहत होतो ना तिथले फोटो आहेत. आम्ही राहत होतो त्या घराचे ह्या हॉल, किचन असा हा सगळा आणि 3 बेडरूम वगैरे असं मोठं घर होतं. असं खूप आवडलं आम्हाला, खूप छान.